देवदत्त निकम यांची प्रचार सभा आताच वळकीमध्ये संपलेली आहे आणि प्रचार सभा संपल्यानंतर नक्की या ठिकाणी काय वातावरण आहे, या प्रचार सभेला आलेले कार्यकर्त्यांचं काय मत आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात कडाडून टीका केलेली आहे आणि ती टीका केल्यानंतर या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते आपल्या समोर आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख दत्ता गांजाळे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. नक्की आंबेगावचं वातावरण कसं आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आंबेगावची निवडणूक अंतिम टप्प्यात आहे. देवदत्त निकम महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. कशा पद्धतीचं वातावरण आहे?
मला वाटते पस्तीस वर्षांनी ज्या फळीफोड होण्याची लोक वाट पाहत होते ती फळीफोड होईल असं वाटते.
तुमच्याकडे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, पुढच्या बाजूला मोठमोठे कार्यकर्ते आहेत, नियोजन तगडं आहे. तुमच्याकडे त्या त्या पद्धतीचं नियोजन आहे का?
नाही, नियोजन आमचं दिसून येत नाही. समोरचे उमेदवार किंवा त्यांचे जे काही पुढारी आहेत ते सफेद कपड्यामुळे असल्यामुळं तुम्हाला ते जास्त कॅमेऱ्यात दिसतात, पण ही वानर सेना आहे, ही काय काम करेल हे तुम्हाला तेवीसच्या मतदानातून दिसेल.
उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक आहे का प्रचारात आणि तो देवदत्त निकम यांना मतदान करेल का?
आता तुम्हाला तर सगळे आजूबाजूला शिवसैनिकच दिसतील आणि निष्ठा हा जो काही शब्द आहे तो फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला शोभतो, त्यामुळं आमच्या शिवसैनिकाच्या निष्ठावर कोणी शंका घेऊ नये.
तुम्ही कोणत्या मुद्द्यावर प्रचार करताय?
आमचा मुद्दा हा जो काही राज्यात जे काही महाविकास याचं महायुतीचं सरकार होतं त्या सरकारने जे काही सर्वसामान्याला मेटाकुटीला आणलंय ते सरकार घालवायचे आणि पुन्हा एकदा बळी राज्य आणायचं, एवढंच आमचा प्रचाराचा मेन मुद्दा.
तुम्ही मंचर शहराचं नेतृत्व केलंय, मंचरकर यावेळेस काय करतील? निकमांना साथ देतील की वळसे पाटलांना?
मंचरकर पहिल्यापासून स्वर्गीय खासदार किसनराव बाणखेले यांच्या विचाराचे आहेत आणि पहिल्यापासून त्यांचा जो विचार आहे हा शक्यतो पक्ष जे काय सत्ताधारी असते त्यांच्या विरोधातच काय मंचरकर असते.
तुम्हाला काय वाटतं, कसं वातावरण आहे, कसा प्रचार करताय तुमच्याकडे, कसा प्रचार करताय शिवसैनिक, कसा आहे प्रचारात?
शिवसेनेने कधी गद्दारी केली नाही आणि करणारही नाही. तालुक्यात शिवसेना ची निष्ठेने काम करी.
निकमांना निवडून आणील का?
शंभर टक्के निवडून आणणार, शंभर टक्के.
काय शिवसेना प्रचारात आहे का आणि कोणत्या मुद्द्यावर प्रचार सुरू आहे?
शिवसेनेचा एकच प्रचार आहे, उद्धव साहेब म्हणतील ते धोरण आणि उद्धव साहेब ठरवतील ते तोरण, हा आमचा एकच प्रचार आहे. सर्वांनी निष्ठेने ठरवलेलं आहे आणि महाविकास आघाडीच्या मागं ही संपूर्ण आंबेगाव शिरूरची जे काही शिवसैनिक आहे ते संपूर्ण या ठिकाणी देवदत्त निकम साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत.
वळसे पाटील विकासाच्या मुद्द्यावर मतं मागतायत, तो मुद्दा इफेक्टिव्ह होतोय का आणि त्याला तुम्ही फेस कसं करताय?
वळसे पाटील विकासाच्या मुद्द्यावर बोलतच नाहीयेत. प्रथमतः वळसे पाटील फक्त बोलतात, फक्त बोगद्यावर बोलतात आणि बोगद्याच्या भोवती ते राजकारण या ठिकाणी फिरवतात. ते ही जी लढाई आहे ती महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे. ही जी लढाई आहे ती गद्दारी विरुद्ध निष्ठेची आहे आणि ही जी लढाई आहे ती सत्य विरुद्ध असत्याची लढाई आहे.
बोगदा प्रकरण काय?
बोगदा प्रकरण हे सर्वांना ज्ञात आहे. यावर अजितदादा बोललेले आहेत, यावर स्वतः जयंत पाटीलजी बोलले आहेत, अमोलदादा आता बोलले आहेत, सुप्रियाताई बोलले आहेत आणि सर्व या ठिकाणी बोलले आहेत. त्यामुळे माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांनी दिशा या ठिकाणी बोलण्याची गरज नाहीये आणि चुकून या ठिकाणी दिशाभूल करण्याची गरज नाहीये. बोगद्यासाठी आमचं या ठिकाणी आज समर्थन आहेच आणि ते राहीलच.
शरद पवारांनी वळसे पाटलांवर टीका केली मंचरच्या सभेत, गद्दार म्हटले ते, ही टीका योग्य वाटते का तुम्हाला?
शंभर टक्के खरी आहे.
अजून प्रचारातले काय मुद्दे?
आता मुद्दे भरपूर आहेत, पण हुकुमशाही असल्यामुळे काय मुद्दे नाही.
निवडणूक लागली, शिवसेना कोणत्या मुद्द्यावर प्रचार करते?
शिवसेना नक्कीच विकासाच्या मुद्द्यावरती प्रचार करते. आज आपण पाहतो भ्रष्टाचार इतका वाढलेला आहे आणि शिवसेना हा पक्ष आहे, असा पक्ष आहे हा कुठ निष्ठेवरती चालणारा हा पक्ष आहे, निष्ठा आणि स्वाभिमान.
देवदत्त निकम निवडून येतील असं म्हटलं जाते, तर का निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
देवदत्त निकम साहेब निवडून येतील, शंभर टक्के निवडून येतील, कारण साहेबांची तशी कामं आहे. आज आपण पाहतो सर्वसामान्य माणूस जरी साहेबांच्या नुसतं फोनवरती काम साहेब साहेब करतायत. दुसरी गोष्ट म्हणजे आज आमचं शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम देवदत्त साहेबांनी केले.
वळसे पाटलांना लोक का नाकारतात?
आता ते लोकांनाच माहिती.
ते कोणताही आमदार नसताना जर एवढी कामं करतात, बस देवदत्त निकम जर कोणतेही कामं नसताना जर एवढ्या एवढी आपली कामं करतात, आमदार झाले काय किती कामं करतील? त्यासाठी लोक त्यांना निवडून देण्यासाठी त्यांच्या पाठी उभे आहेत आतापर्यंत.
तुम्हाला काय वाटतं?
एवढी इच्छा आहे का पस्तीस वर्ष या राष्ट्रवादीवाल्यांनी गुलाल ते जळगाव घेतला, या वेळेला महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे देवदत्त निकम यांच्या रूपाने शिवसेनेवाल्यांच्या अंगावर या वर्षी शंभर टक्के गुलाल उधळला जाईल. ही
तुम्हाला काय वाटतं, देवदत्त निकम आणि वळसे पाटील कशी लढत होईल?
देवदत्त निकम निकम साहेबांच्या माध्यमातून एक चांगला उमेदवार, सक्षम उमेदवार भेटलेला आहे, तरुण उमेदवार आहे, त्यामुळे जनता ही सुज्ञ आहे. काय साहेबांनी जे भूलथापा द्यायचं काम चालवलेलं आहे आता, काय ते लोकांना सर्व ज्ञात आहे. काय तर निकम साहेबांना चांगल्या मताने निवडून देतील लोक,
निवडून देतील. काय वाटतं तुम्हाला, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होते?
नाही, बरोबर.
बोला बोला, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होते?
निवडणूक मुद्द्यावर आहे, एवढीच का धनशक्ती विरुद्ध जलशक्ती या मुद्द्यावर निवडणूक होणार आहे. जरी कोणी काही म्हणत सर्व वगदा वगैरे दुनियादारी याचा काही संबंध नाही. काल अजितदादांनी जामखेडच्या अ, प्रचार सभेत सांगितलेले आहे. आणि आज येणार पण नाहीत ते. आणि अशा पद्धतीने हे खोटे नाटे आरोप करून आणि कुठल्याही गोष्टीला बोलतो आपल्याला जनतेला जर ग्राह्य धरत असेल हे कधीही जनता त्यांना माफ करणार नाही. देवदत्त निकम साहेब शंभर टक्के एकशे एक टक्के आमदार होणार आहेत. हे काळ्या दगडावरची रेग आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे.
काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीनं निवडणूक होते?
निवडणूक आता ही सर्वसाधारण जे ही जनता आहे ही सर्व निकम साहेबांच्या पाठीमागे आहे, शरद पवारांच्या पाठीमागे आहे. आणि लोक आता पैशाला लालची नाही राहिली नाही राहिली कारण लोकांकडे लोकांनी ओळखले, कारण यांनी पस्तीस वर्ष काय केले आणि काय नाही केले हे लोकांना माहिती आहे. आता आमच्या थोरांदळे गावामध्ये दोन दिवस झाले त्यांनी मासवाड्या ठेवल्या होत्या, त्यातली दहा लोक जेवायला नव्हती आणि रात्री आम्ही आमच्या सोखारसाठी ठेवल्या होत्या तर बसायला जागा नव्हती. त्याच्यामुळं त्या कार्यकर्त्यांच्या ध्यानात आले का बाबा आता काय झालंय, काय होणार आहे ते. त्याच्यामुळं निकम साहेब फिक्स मध्ये आमदार होणार आहे, त्याच्यामुळे हे काय याच्यात काही शंका नाही. आणि आता कार्यकर्त्यांना किती उड्या मारू द्या, त्याच्यात काही उपयोग होणार नाही त्यांचा. त्यांनी दोन दिवस काय त्यांना करायचं तेवढं करू द्या.
शरद पवारांनी आवाहन केले वळसे पाटलांना पाडा, शक्य आहे का ते पाडणं?
अहो, शंभर टक्के शरद पवारांनी आवाहन केलं म्हणजे शंभर टक्के पडणार म्हणजे पडणार. पवार साहेब म्हणजे आमचे दैवत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, वळसे पाटील हे मानसपुत्र मानले होते. ह्या माणसांनी पवार साहेबांना सोडायला नको होतं. आमची जर मुलं कारखान्यात काही थोडंफार कारखान्याची कामाला आहेत ती जर थोडंफार कुठे शिवसेनेच्या कार्यक्रमात जर गेले तर तिथं आमच्या साहेब म्हणायचे का त्यांना कारखान्यावर काढून टाका. आणि आज वळसे पाटील पक्ष सोडून गेले, चिन्ह घेऊन गेले, आता त्यांना ही जागा दाखवायची वेळ आली.
पण ते शक्य आहे का?
होणार, शंभर टक्के होणार.
वळसे पाटलांसारख्या मोठा बलाढ्य नेता आहे, त्यांचा पराभव करणं शक्य कसं आहे?
होणार होणार काय अहो लंकेसारखा माणूस मोठ्या माणसाला पाडू शकतो तर वळसे पाटलाला पाडायचं काही अवघड नाही.
काय काय लॉजिक?
पवार साहेब जिकडे असतील तिकडेच लोक राहणार.
कसा प्रचार करणार तुम्ही त्यांना पाडायचा?
पण पाडायचं म्हणजे पवार साहेबांनी सांगितलं तोच मंत्र लोकांनी त्याला ठेवलाय.
काय सांगितलं?
सांगितलं वळसे पाटलांना पाडा, तरी गद्दारांना
घाटामध्ये फायनल वाल्याची वारी होती आणि नवीन वरी एक नंबरची वारी होती. पुढे पुढे घाटाचा राजा
सगळ्या बारी नाही ना बसली.
अहो, ते जरी असला आणि तिसऱ्या वर्षाचा जरी असला दिलीप वळसे पाटील यांना ठेवा. आज बारकाले वाजले नवाटा वारी होती, त्याच्यामुळं शंभर टक्के घाटाचा राजा देवदत्त निकमच होणार आहे.
आपण वळतीमध्ये होतो आणि वळतीतील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा मेळावा पार पडल्यानंतर या ठिकाणी जे लोक जमले होते त्यांची काय भावना आहे ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत रहा vastav Marathi.